सावनेर विठ्ठल रुक्मिणी मंदिर, Naik layout, railway station road इथं दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी अनंत श्री विभूषी जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज आणि कानिफनाथ महाराज उत्तराधिकारी यांचा कृपा आशीर्वादानं हा सोहळा पार पडला. त्याप्रसंगी डॉक्टर हेगडेवार रक्त केंद्र नागपूरचे डॉक्टर आणि टीम यावेळी उपस्थित होते. मोठ्या आनंदात हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं.
नमस्कार, मी मंगेश उराडे, आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज अठरा तारीख आहे. अठरा तारखेला विठ्ठल रुक्मिणी देवस्थान सावनेर इथे रक्तदान मोठ्या प्रमाणात होत आहे आणि ते नरेंद्र माऊलीच्या शिबिरातर्फे हे तर आपण पाहू शकता. आणि आपल्यासोबत जुळलेले आहे मानकर साहेब. तर मानकर साहेब, काय सांगू शका आपण बी या इथे रक्तदान दिलं आणि तुम्ही किती वर्षापासून दिलं हे थोडंसं सविस्तर सांगा थोडंसं.
जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान नाणीज धाम या वतीने दरवर्षी रक्तदान शिबिर होत असते. पूर्ण राज्यभरात हा उपक्रम स्वामीजी राबवत असते. त्या अंतर्गत Nagpur जिल्हा वतीने सावनेर तालुका इथे एक सावनेर सेवा केंद्र विठ्ठल रुक्मिणी मंदिर रेल्वे स्टेशन रोड हे अठरा तारखेला शिबिर होत आहे आणि या शिबिरामध्ये आम्ही दरवर्षी भाग घेत असतो. दरवर्षीला आम्ही दोन वेळा रक्तदान देत असतो. एक जवळपास आता दोन वाजलेले आहे. आम्हाला टार्गेट आहे एकशे पन्नास, परंतु आम्ही दोनशेच्या जवळपास आम्ही पोहोचणार आहोत. त्याचबरोबर तेवीस तारखेला विठ्ठल रुक्मिणी मंदिर खापा सेवा केंद्र या ठिकाणी पण सुद्धा स्वामीजीचा कॅम्प ठेवलेला आहे. तिथे पण टार्गेट दीडशे आहे, पण तिथेही आम्ही जवळपास दीडशे ते दोनशेपर्यंत आम्ही पोहोचणार आहोत. आणि या उपक्रमामध्ये आम्हाला समाजाच्या कार्यासाठी, समाजाचे ऋण फेडण्यासाठी स्वामीजीचा जो संदेश आहे तो आम्हाला अतिशय सुंदर वाटत आहे. आणि या कार्याला आम्ही सगळे जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज भक्त, शिष्य, साधक आणि हितचिंतक आणि जे आपल्या गावकरी जे भक्तमंडळ आहे ते सगळे या कार्याला आवर्जून येत आहे आणि त्यांनासुद्धा अतिशय आनंद होत आहे की या धार्मिक कार्याला आपण कुठेतरी समाजाच्या कार्यासाठी आपण झटलो पाहिजे. फुल नाही तर फुलाची पाकळी आपण ईश्वरी चरणी दिलं पाहिजे. त्या अंतर्गत मी आज या विठ्ठल रुक्मिणी सेवा केंद्राचे अध्यक्ष आहे आणि इथे मला एकदम अतिशय आनंद होत आहे.
अनंत विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. तसेच पीठाचे उत्तराधिकारी कानिफनाथ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. मी तालुका अध्यक्ष सावनेर सौ उज्ज्वला दीपकराव पांडे.
आज हे रक्तदान शिबिर हे झालेलं आहे. माऊलीं माऊलींचं स्लोगन असं आहे की तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा. ह्या हिशोबाने आपल्याला थॅल्सेमिया पेशंट आहेत, ब्लड कॅन्सरचे पेशंट आहेत, सिकल सेल आहे आणि अदर अजून जे काही आपले रोग असतात त्याला खास म्हणजे ब्लड लागत असतं. आणि लोकांमध्ये एक मानव मानवाने मानवालाच ब्लड द्यावा, मानवाच्याच शरीरातून आपण ब ब्लड घेऊ शकतो, याला उपाय काहीच नाही आहे. म्हणून माऊली माऊलींनी जनजागृती करण्यासाठी आणि हे जे पेशंट आहे की हे जे या पेशंटला पंधरा पंधरा दिवसांनी ब्लड द्यावं लागतं, त्याच्यामुळे माऊलींनी हा उपक्रम केलेला आहे. गेल्या दोन वर्षाच्या आधी पण आम्ही आपल्या ब्लड दिला होता सेंट्रलला, म्हणजे मिलिटरी जे शासन होता त्याला पण आम्ही मोफत दिला होता. आणि माझं एक असं पर्सनली उदाहरण मी तुम्हाला सांगते की माझा मुलगा थॅल्सेमिया होता आणि हेडगेवार ब्लड बँकेला आम्ही एकवीस वर्षापासून आम्हाला मोफत ब्लड देत होते थॅल्सेमिया पेशंट असल्यामुळे. आणि थॅल्सेमिया म्हटलं की त्यांच्या शरीरामध्ये ब्लड ना हे बनत नाही आणि याच्यासाठी हा जो थॅल्सेमिया आहे, हा सिकल सेल आहे, ब्लड कॅन्सरची मुलं आहे, यांच्यासाठी मलाच वाटते मोठ्या उत्साहाने त्या मुलांना जिवंत ठेवण्यासाठी आणि माऊली म्हणतात की तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा, ह्या अनुषंगाने जर का आपण ह्या ब्लडला जर का आपण समोर त्या मुलांना दिलं तर ते मुलं आयुष्य चांगलं जगू शकतील आणि त्यांनाही नॉर्मल मुलांसारखं जगण्याची त्यांच्यामध्ये एक उम्मीद येईल की नाही नाही आपण काय आपल्याला ब्लड दिलं की आपण छान जगू शकतो, आपण छान मोठं होऊ शकतो. ह्या कंडिशनमध्ये एक माझ्या मुलाचंच उदाहरण मी तुम्हाला देते आहे आणि ते उदाहरणासाठीच आज जी हेडगेवार ब्लड बँक आली आहे, ह्या ब्लड बँकेने इतकी छान सर्व्हिस आहे या लोकांची की आम्हाला एकवीस वर्ष माझा मुलगा या ब्लड बँकेमुळे जगला होता. तर या ब्लड बँकेचं पण मी आभार मानते आणि लोकांना एक असं म्हणजे एक प्रोत्साहित करते की तुम्ही हे ब्लड जे देताना हा गैरसमज काढून टाका की ब्लड दिलं बा तर आपल्या शरीरात ब्लड बनणार नाही. हे ब्लड सतत तुमचं दिल्यानंतर डबल तुमच्या बॉडीमध्ये येतं आणि हा माऊलींचा माऊलींनी हा जो उपक्रम दिलेला आहे.
अनंत विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज तसेच आणि परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या दोघांच्या कृपा आशीर्वादाने सावनेर येथे विठ्ठल रुक्मिणी केंद्र येथे आज रक्तदानाचा सकाळी आठ वाजतापासून प्रोग्राम सुरू आहे. हा प्रोग्राम डॉक्टर हेडगेवार स्मृती विभागातर्फे आयोजित केलेला आहे. आतापर्यंत अडीच वाजेपर्यंत इथे जवळपास एकशे पाच रक्तदात्यांनी रक्तदान केलेले आहे आणि हा आ हे जे आयोजन आहे हे जिल्हा समिती नरेंद्राचार्य महाराजांची जी जिल्हा समिती आहे त्यांच्यातर्फे आयोजित केलेलं आहे आणि तालुका अध्यक्ष इथे जे उज्ज्वलाताई पांडे तसेच संजय मानकर आणि इतर मंडळींनी सर्वात जास्तीत जास्त दान करून आज इथे रक्तदात्यांना सकाळपासून महाप्रसाद, सकाळपासून नाश्ता, कॉफी, इतर गिफ्ट तसेच हेडगेवार स्मृती तर्फे एक सर्टिफिकेट देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये तसंच एक बॅग प्रेझेंट करण्यात आलेली आहे. असे विविध वस्तू देऊन हा प्रोग्राम संपन्न झालेला आहे. आतापर्यंत एकशे दहा पाच दात्यांनी दिलेला आहे आणि अजूनही संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हा प्रोग्राम सुरू आहे. ह्या रक्तदान केल्याने काय होतं तर जे रक्त जे रक्त आहे हे हेडगेवार स्मृती जी ब्लड बँक आहे तिथे जमा होतं आणि जमा झाल्यानंतर तिथे जे रक्तगरजू आहेत, ज्यांना खरंच रक्ताची गरज आहे, ब्लड डोनेट, तर ही हेडगेवार जी कंपनी आहे, ही जी स्मृती संस्था आहे, ही संस्था ब्लड डोनेशन करत असते. ही संस्था अशी संस्था आहे जी ब्लड डोनेट करते, कुणाकडनं पैसे घेऊन देत नाही, ही दान करत असते रक्त. आणि असं म्हणतात, जगद्गुरुश्री म्हणतात की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. ह्या दानासारखं पुण्य अजून कोणतंच नाही आहे. ह्या दान असं आहे की ज्यामुळे आपल्या माऊली म्हणते की आप ह्या दानामुळे मोक्षाचा मार्ग मोकळा होतो. तर आप मला सगळ्यांना आव्हान करायचं आहे की हे आज ब्लड बँक जे डोनेशन सुरू आहे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सुरू आहे, तरी आपण सर्व सर्वांनी सर्वात जास्तीत जास्त संख्येने इथे उपस्थित राहून ब्लड डोनेशन करायचं. तर इथे ब्लड डोनेशन का करावं? तर एक म्हणजे सर्वात मुख मुख्य म्हणजे समोरच्यांचा जीव आपण वाचवतो. दुसरं म्हणजे काय, तर माऊली सांगतात की ब्लड हे नेहमी आपल्या शरीरामध्ये फिरत असतं. दोन प्रकारचे रक्त तयार होत असतं, एक शुद्ध रक्त आणि अशुद्ध रक्त. तर अशुद्ध रक्त किती वेळा आपलं हार्ट शुद्ध करेल? तर शुद्ध करण्याकरता काय कसं असतं की एखादी विहीर असते, त्या विहिरीमधला जर उपसा काढला तर पुन्हा नवीन झऱ्यांनी नवीन पाणी तिथे तयार होतं. तसंच आपल्या शरीरामध्ये जे अशुद्ध शक रक्त आहे ते अशुद्ध रक्त जाऊन पुन्हा शुद्ध रक्त पुन्हा तयार होतं आणि हे लगेच तयार होतं. हे हे लक रक्त तयार तयार करण्याकरिता फक्त माऊलींनी सांगितले तुम्ही गुळ शेंगदाणे खा आणि आनंदी राहा, बस तुमच्या चोवीस तासामध्ये पूर्ण जो रक्ताचा साठा ब्लड डोनेट केल्यानंतर जो कमी झालेला आहे तो लगेच पूर्ण होईल, असा आशीर्वाद माऊलींनी सगळ्यांना दिलेला आहे. तर आपण सर्वांनी इथे अगदी आनंदाने येऊन ब्लड डोनेट करा.
प्रतिनिधी Mangesh Urade, Nagpur, N T V news Marathi.